1948 साली गांधींचा वध झाला त्यावेळेला मी 8 वर्षाचा होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी ज्यावेळेस उठलो त्यावेळेस सर्व वरचे लोक गांधींचा पेपरमध्ये आलो तर गांधींचा खून झाला आणि मारेकरी पळून गेलेत असं पेपरमध्ये बातमी आली होती. आणि त्यात एक उल्लेख होता की मारेकरी Godse आणि Apte आहेत असा एक काहीतरी उल्लेख होता. मी त्यावेळेस काही पेपर वाचला नव्हता, परंतु वरती पटेल म्हणून राहत होते, त्यांचा एक मुलगा होता, तर नाव आता आठवत नाही. तर मी असं बाहेर आल्याबरोबर तेव्हा अरे गांधींचा मारेकरी आहे.
गांधींचा मारेकरी आला. हां.
तर मी म्हटलं काय केलं रे बाबा मी तुझं? अरे तुम्हारा भाई चाचा ने मारा उसको, Gandhi को मारा.
अच्छा. अच्छा, अच्छा, अच्छा.
तर मला काही कळलं नाही. मी परत घरात आलो आणि वडिलांना विचारलं, हे असं का मला चिडवत आहेत? ते म्हणाले, तू काय बाहेर काही जाऊ नकोस, बोलू नकोस कोणाशी काहीही.
अच्छा.
तर तो मोठमोठ्यांजवळ आपल्या अपने चाल में रहता है, हे मारने वाला चाल में रहता है Apte. तर आम्ही कोणी काही त्याला प्रतिसाद दिला नाही त्या बोलण्याला आणि दुर्लक्ष केलं. हे थोड्या वेळाने तो शांत झाला किंवा बोलायचं बंद केलं त्यांनी. नंतर माझे वडील पेपर वाचला आणि सांगितलं की गांधींचा खून झालेला आहे, त्यामुळे Apte आणि Godse कोणतरी आहेत त्यांनी खून केलेला आहे, आपलं आडनाव साधर्म्य आहे, त्यामुळे आपल्याला ते लोक म्हणतायत, तर तू कोणाकडेही लक्ष देऊ नको असं आम्हाला सर्वांना सांगितलं माझ्या वडिलांनी. आणि तो दिवस कोणी शाळेत गेलं नाही, काही नाही, आम्ही आपलं घरातच होतो. त्यानंतर माझे वडील त्या काळामध्ये RML कॉलमध्ये जनरल मॅनेजर होते. आम्ही पार्ल्यात राहत होतो त्यावेळेला आणि मी पार्ले टिळक शाळेमध्ये शिकत असे.
अच्छा, अच्छा.
आम्ही सर्वच, माझा मोठा भाऊ, माझी धाकटी बहीण आणि माझी आई पण त्यावेळेस शिकत होती आमच्याबरोबरच, ती मॅट्रिकला होती.
अच्छा.
दुसऱ्या दिवशी माझे 3 आत्ते भाऊ, राम मराठे, लक्ष्मण मराठे आणि बापू मराठे यांना पोलीस पकडून घेऊन गेले.
ओके.
काही वेळानंतर माझे वडील ज्यावेळेस घरी परत आले तेव्हा की मला नोकरीचा राजीनामा द्यावा लागलेला आहे आणि मी घरी आलो आहे.
Okay, okay.
हे आम्हाला त्यावेळेस राजीनामा हा म्हणजे काय शब्द असतं काही कळत नव्हतं.
Okay.
नंतर म्हणजे काही वेळाने आईने सांगितले, आता आई वडिलांची नोकरी गेली तेव्हा तुम्ही जास्त खर्च काही मागू नका. म्हटलं ठीक आहे, आम्ही काही मागणार नाही आहे. असं करत करत असताना कुठलं तरी एक पत्र आलं की Sangali ला Digraj आमचं जे घर होतं, Digraj मोठा वाडा होता, तर तिथं जाळपोळ झाली आहे किंवा तोडफोड झाली आहे, तर तुम्ही येऊन बघून जा.
हां. अच्छा.
तर माझे वडील तिकडं गेले. माझे वडील आणि वडिलांचे मोठे बंधू माझे काका Narayan Apte तिकडे गेले आणि थोडे दिवसांनी परत आल्यावरती आम्हाला कळलं की आमचा वाडा संपूर्णपणे उद्ध्वस्त केला आहे, जमीनदोस्त केला आहे आणि काहीही शिल्लक नाही आहे तिथं.
ओके. ओके.
दुसरा वाडा जो होता तो आम्ही ऑलरेडी ग्रामपंचायतीला दिलेला होता, त्या कारणानं त्या वाड्याचं काही नुकसान झालं नव्हतं आणि तो ग्रामपंचायत वापरत होती.
अच्छा. ओके.
आणि आजसुद्धा तो वाडा तसाच्या तसाच Digraj मध्ये आहे. की माझे ज्यावेळेस वडील परत आले, त्यांनी जी काही घटना कथन केली ती मला त्यावेळेस अगदी रडवेला मी झालो होतो. म्हणाले की Subhash, आपला सौरान की आपलं आता Digraj मध्ये काही शिल्लक नाही आहे, आपली जमीन पण आता जाणार आहे आणि त्यामुळे आपल्याला जे आहे ते त्याच्यामध्येच चालू ठेवायचं आहे.
ओके.
आणि मग वडिलांची तर नोकरी गेली होती, तर मग शेवटी वडिलांनी दुधाचा व्यवसाय सुरू केला, कारण ते स्वतः त्यातले जाणकार होते आणि आरेख मिल कॉलनीचे बाटल्या घ्यायच्या, काचेच्या बाटल्या, आणि त्या घरोघर पोचवायचा हा व्यवसाय केला.
अच्छा.
त्याच्यात आम्ही पण, मी भावंड आम्ही दोघं मदत करत होतो. सायकलवरनं जायचं घरोघर, ती बाटल्या पोचवायचं. हे मी वयाच्या 8व्या वर्षी सुरू केलं.
ओके.
मग मला मामाकडे राहायला पाठवलं होतं पुण्याला. तर त्या मामाच्या कडे माझ्या लक्षात आलं की ब्राह्मणांच्या पुण्यामध्ये तुला जर कोणी विचार तुझं नाव काय, तर नाव काही सांगायची गरज नाही, नुसतं Subhash म्हटलंस तरी हरकत नाही. जात विचारली सांगायचं की Hindu, एवढंच बोलायचं. मी म्हटलं हे काय असं रे मामा, तिकडं Gandhi कोण ते मेल्यामुळे काय सर्व झालं आहे? म्हणाले हो, सर्वांनाच हा त्रास झालेला आहे आणि आपण जास्त काही त्या विषयावरती बोलता कामा नये. मग मामानं मला सांगितलं की Sangali मध्ये आपलं आता काही शिल्लक राहिलेलं नाही आहे, सर्व जाळून टाकलेलं आहे, जमिनी आपल्या जाणार आहेत. कारण त्याच वेळेला कसेल त्याची जमीन हा कायदा सुरू केला होता आणि तो कुळ कायदा सुरू केला आणि शक्यतो ब्राह्मणांच्या विरुद्ध तो कायदा होता, कारण ब्राह्मणच जास्त करून मालक होते जमिनीचे आणि बाकी कुळवाडी होते.
कुळ कायदा ना?
तर माझे वडील पुन्हा एकदा Sangali ला गेले जमिनीच्या संदर्भात. तर त्यावेळेस ऑलरेडी आमचा जो कुळ होतं काय त्याचं नाव नलावडे, तुकाराम नलावडे, तो ऑलरेडी कोर्टात गेला होता की आम्ही कसतोय, ही जमीन आमच्या नावाने करून द्या.
कुळ होतं.
त्यामुळे जमीन आम्ही एक वकील दिला, त्यांचं नाव माईणकर. परंतु आमच्या असं लक्षात की माईणकर प्रत्येक वेळेला काही ना काही बहाणे करायचा. आणखीन ती केस आमच्या हातून गेली आणि आमची संपूर्ण जमीन 80 एकर जमीन होती ती संपूर्ण गेली. फक्त राहिली होती ते आमचं देऊळ होतं, विठ्ठलाचं मंदिर चावडीच्या समोर, तर ते देऊळ राहिलं होतं आणि त्या देवळाच्या नावाची एक 15 एकर जमीन शिल्लक होती, ती मात्र अजूनही आमच्या ताब्यात होती.
अच्छा.
परंतु हे ज्यावेळेस त्या तुकारामाच्या लक्षात आलं, त्यांनी त्याच्यावरती पुन्हा केस केली आणि ती केस बरेच वर्ष चालली आणि शेवटी कायद्याचा त्या निकाल पण त्यांच्या बाजून लागला आणि आम्हाला ती जमीन द्यावी लागली.
ओके.
आणि त्यामुळे देऊळ पण हातचं गेलं. आम्ही अक्षरशः त्या काळामध्ये फार अत्यंत वाईट अवस्था होती. आमच्या वडिलांचा धंदा व्यवस्थित चालत नव्हता. आई नुकतीच मॅट्रिक होऊन झाली होती आणि शिकत होती ती STC, secondary teachers certificate असं काहीतरी ते होतं, STC.
अच्छा.
आणि ते सुरू झाल्यानंतर मग आमच्या लक्षात आलं की इथं Mumbai त राहणं फार कठीण आहे. त्यामुळे वडिलांना एक नोकरीचा कॉल आला होता. त्यावेळेस कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ नावाची संस्था निर्माण करायची होती. माझे वडील तिथं गेले आणि त्यांनी ती संस्था सुरू केली. आणि त्या काळामध्ये आणि वडिलांनी एक पाश्चरायझेशनचा मशीन बनवलं छोटंसं, आणि त्या मशीनमधून ते दूध गरम करून उकळलेलं दूध त्याच्यावर ओतायचे हाताने आणि खालती ते गोळा करायचे गार झालेलं दूध, आणि नंतर ते रेफ्रिजरेशन केलं जायचं.
अच्छा. ओके.
आणि ते दूध त्यांनी दाखवून दिलं की 7 दिवस हे दूध टिकू शकतं. परंतु वडिलांनी हे सुरू केलं आणि आम्ही पण मग तिथं राहायला गेलो वडिलांच्या बरोबर ती कोल्हापूर. हे गोष्ट आहे 1951 सालची. आम्ही एका मोहिते नावाच्या चांगल्या लोकांच्या घरामध्ये राहत होतो भाडेकरू म्हणून. आणि तो माणूस चांगला होता, पण आजूबाजूची माणसं काही बरोबर नव्हती. एक सांगायचा उद्देश म्हणजे की तिथं देसाई नावाचं एक प्रस्थ होतं, तर शाहूपुरी, नवी शाहूपुरीमध्ये ते देसाईचा एक मुलगा होता, तो आपण फार हे आहोत, काय म्हणा, स्वामी आहोत असं काहीतरी दाखवायचा. आणि ते नेहमी चालला बामण चालला बामण चालला रस्त्यावरनं शाळेला चालला असं ते करून ब्राह्मणांना अतिशय चिडवायचे.
अच्छा.
पण कोणी आमच्यावरती हल्ला केला नाही. निन्या प्रकारे शिवीगाळ करणे हे नित्याच होतं. आणि वडिलांनी सांगितलं इथं हे असं आहे आणि ह्याच्याकडे दुर्लक्ष करायचं, काय ऐकलंच नाही असं करायचं.
अच्छा.
अशा प्रकारे तो काळ गेला, अत्यंत वाईट काळ गेला. वडिलांना त्या नोकरीमध्ये पण अतिशय तीव्र त्रास झाला आणि 1955 साली ते त्यांच्या हातनं नोकरी पण गेली. त्या कर्मधर्म संयोगानं मी नेव्हीमध्ये 65 साली मेमध्ये नेव्हीत भरती झालो आणि कुटुंबावरचं ओझं कमी केलं आणि माझ्या आईला पण Sangali हायस्कूलमध्ये पटवर्धन शिक्षण संस्थेमध्ये नोकरी मिळाली आणि कुटुंबाची व्यथा थोडी कमी झाली. माझा भाऊ त्यावेळेस कॉलेजला होता आणि मी नेव्हीत गेलो. माझी बहीण त्यानंतर मॅट्रिक झाल्यानंतर नर्सिंगला गेली आणि कुटुंबावरचं असलेलं आम्ही दोघांनी आपलं वजन खर्च कमी केला आणि शेवटी आम्ही Sangali ला शिफ्ट झालो. माझी आई तिथं असल्यामुळे. माझे वडील IDD हे गोल्ड मेडलिस्ट होते, Bharat तले पहिले IDD ब्रिटिशांच्या काळात झालेले आणि ते असूनसुद्धा त्यांना कोणी नोकरी देत नव्हतं. शेवटी काय, मी नेव्हीतनं मला जो काही तुटपुंजा पगार मिळायचा तो सर्व मी घरी पाठवत असे आणि माझी बहीण पण त्याचप्रमाणे तिला मिळणारा पगार घरी पाठवत असे.
अच्छा.
आणि हे मी तर कित्येक वर्ष म्हणजे माझं लग्न होईस तोपर्यंत मी माझे पैसे घरी लग्न झाल्यानंतरसुद्धा मी घरी पैसे पाठवत होतो.
ओके.
एकच कारण की लग्न झालं म्हणजे बायकोची जबाबदारी आहे, तर त्यासाठी मी थोडेफार पैसे मला जे काही मिळत होते नेव्हीतनं ते मी संपूर्णपणे घरी पाठवत होतो.
अच्छा.
मी इंग्लंडला गेलो तर इंग्लंडला गेल्यानंतर पत्र पाठवलं होतं माझ्या आईनं की ते भावाला वैद्यकीय शिक्षणासाठी त्याला काही पैशाची गरज आहे. त्यावेळेस मी आमच्या कॅप्टन नाडकर्णी म्हणून होते त्यांना ते पत्र दाखवलं. त्यांनी लागीच मला काही पाऊंड्स पैसे दिले, 20 पाऊंड किंवा असेच काहीतरी ही रक्कम होती आणि ती त्यांनी आमच्या पत्त्यावरती पाठवली Sangali ला.
अच्छा, अच्छा, अच्छा.
मी ते 20 पाऊंड काही 2 महिन्यामध्ये त्यांना परत केले, कारण त्यावेळेस दिवसाला 1 पाऊंड आम्हाला मिळायचा इंग्लंडमध्ये.
ओके. ओके, ओके.
आणि ते करत करत आम्ही ते पैसे परत केले. नंतर आता आमची दुर्दशा संपत आली होती आता आणि मला बऱ्यापैकी पगार मिळाली होती. नंतर मी ज्यावेळेस परत Mumbai ला आलो त्यावेळेस थोडीशी आर्थिक परिस्थिती सुधारली होती. माझा भाऊ पण डॉक्टर झाला होता आणि तो त्याच्या पायावरती उभा राहिला होता आणि त्यानं पण लग्न केलं. माझं लग्न 1966 साली झालं, 21 मेला.
अच्छा.
आणि त्यावेळेला ॲक्च्युअली मी नेव्हीतून बाहेर पडायचा विचार केला होता, परंतु रशियाला जाण्यासाठी मी कमांडर सामंतांनी प्रवृत्त केलं. त्यांना सबमरीनमध्ये जाण्यासाठी माणसं हवी होती. चल तू आत्ताच्या आत्ता या सबमरीनच्यासाठी अर्ज कर.
अर्ज कर. अच्छा.
म्हटलं मी रिटायर होणार आहे सर. नाही नाही, रिटायर बिटायर काही नाही. म्हणाले की मला नको आहे, जायचं नाही आता, मला बास झालं नेव्ही.
हां.
पण ते म्हणाले ते काही चालणार नाही, इथं अमुक फायदे आहेत तमुक फायदे. त्यांनी फार मोठं चांगलं चित्र रंगवलं. म्हटलं ठीक आहे. आणि मला वाटलं की मी काय मेडिकलमध्ये फिट होणार नाही, परंतु त्यांनी लागलीच तिसऱ्या दिवशी अर्ज केलेल्या तिसऱ्या दिवशी मला विमानातून कोचीनला पाठवलं.
वैद्यकीय तपासणीसाठी, जिथं आमची डायव्हिंगची परीक्षा असते, प्रेशर चेंबरची परीक्षा असते, अशा बऱ्याचशा परीक्षा असतात. त्या सर्व परीक्षा देत देत मी एक आठवड्यात सर्व परीक्षा संपली. मला त्यांनी काही रिझल्ट सांगितला नाही की पास आहे किंवा काय. पण मी त्याच्यानंतर Mumbai ला परत आलो आणि मला वाटलं आता आपण बहुतेक नापास झालो आहे आणि आपण जायचं. आणि मी सुट्टी घेऊन Sangali ला गेलो. तिथं मी माझं लग्न ठरलं. माझ्या बहिणीनं स्थळ सुचवलं होतं. सध्याची जी आत्ता जी माझी बायको आहे ती माझ्या बहिणीची मैत्रीण, तिचं स्थळ सुचवलं होतं आणि त्याप्रमाणे आमचं लग्न 21 मेला झालं 66 साली.
अच्छा.
आणि माझं त्यामुळे मी नेव्हीतून बाहेर पडलो नाही. मला सबमरीनमध्ये सिलेक्शन मिळालं आणि मी 21 जूनला व्लादिवोस्टॉकसाठी रवाना झालो. 1.5 वर्षाचा कोर्स होता.
Okay, okay.
माझा मोठा भाऊ डॉक्टर मधुकर पांडुरंग Apte यांनी आपल्या गावाला वैद्यकीय फायदा मिळावा म्हणून Digraj मध्ये, Sangali ला राहत होतो आम्ही, आणि त्यांनी Digraj मध्ये दवाखाना सुरू केला. तो दररोज दवाखान्यात जायचा आणि त्या काळामध्ये मी कुक्कुटपालनाचा व्यवसाय करत होतो. हे एक आहे गोष्ट, 72 सालची गोष्ट आहे. आणि मी सुद्धा कधी कधी त्या Sangali मध्येच कुक्कुटपालनाचा व्यवसाय असल्यामुळे मी मधनं Digraj ला जात असे, कारण देऊळ आमच्या ताब्यात होतं त्याचं त्यावेळेला. आणि ताब्यात होण्यापेक्षा तिथं आम्हाला मान होता देवळाचा, देव मालक म्हणून. आणि देवळाला कधीतरी जात.
ओके.
तिथंच मी एक दिवशी माझ्या भावाकडे गेलो होतो आणि म्हणाला, हे थांब इथं जरा बस. इतक्यात एक माणूस तो काहीतरी एक माणसाला बरोबर घेऊन आला. म्हणाला, हा माणूस बघताय का, ह्याच माणसाने तुमचा वाडा लुटला. तो पाया पडला माझ्या भावाच्या आणि मला पण नमस्कार केला आणि म्हणाल की हो, त्या काळात आमच्या लोकांनी फार हे केला अन्याय आणि मी त्यात होतो, एवढं त्यानं केलं. तो जैन समाजातला होता आणि माझ्या भावाने काही प्रतिक्रिया दिली नाही आणि तो थोड्या वेळाने निघून गेला.